प्रत्येक मातांना मी बघतो, एक लोटाभर जल नाही, हांडाभर जल घेऊन जाते, भोले बाबाच्या अंगावर चढवते आणि घरच्या महादेवाला आंघोळीला पाणी स्वतःला टाकावं लागतं, स्वतःला घ्यावं लागतं. हं? <laughs> होय हो. घरचा महादेव स्वतः पाणी तापवतो, स्वतः आंघोळ करतो, स्वतः चड्डी धुतो आणि स्वतःची चड्डी धुता धुता साडी पण धुतो. किती लोटे जल घातलं महादेवाला म्हणजे आम्हाला ते भोले बाबा प्रसन्न होईल? अरे आम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाण्याची गरज नाही रे. आम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या डोक्यावरती जल घालण्यापेक्षा आमच्या पतीच्या चरणावरती डोकं ठेवा, आमच्या हर मनोकामना पूर्ण होतील, हर मनोकामना पूर्ण होतील. काय लागतं त्याला? दोन फक्त प्रेमाचे बोल. त्याच्या खुशीमध्ये खुशी माना, त्याच्या दुःखामध्ये दुःख माना, त्याला खांद्याला खांदा देऊन उभे राहा, तुमच्या हर मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आमचा घरचाच महादेव, त्याला पोटाला नीट खायला नाही आणि आम्ही महादेवाच्या डोक्यावरती पाणी घालायला जातो. ही आमची भक्ती. सोमवार आला काय असतो? शिवनाम से है जगत में उजाला, हरि भक्तों के मन में शिवाला. ऐ शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू. ऐ शंभो
बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू.
जग का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, तेरी पूजा करूं अनमिट दानी है तू, तेरी शक्ति अपार, तेरा द्वार पावन है द्वार, तेरे चरणों में जीवन आधार, धूल तेरे चरणों की लेकर जीवन को साकार किया.
ऐ शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू.
बस गात गेलो तर वेळ आपली संपुष्टात येईल. सोमवार आला की एक शिव नाम से है जगत में उजाला, हरि भक्तों के मन में शिवाला. बेंबीच्या देठापासून रडतो, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. एक लोटा जल हर समस्या का हल, एक लोटा जल हर समस्या का हल. प्रदीप मिश्राजींनी वेडी केली लोक वेडी. चांगली गोष्ट आहे, भोलेबाबाची भक्ती वाढली. प्रत्येक शिवालय आता जीर्णोद्धार होतोय. फार मोठी क्रांती केली त्या महात्म्याने, त्याबद्दल त्यांना वंदन आहे. हा, त्या निमित्ताने का होईना भगवान भोलेबाबाची भक्ती होते. पण ऐका, याला भक्ती म्हणत नाही. सोमवाराला महादेव, सोमवार गेला, महादेव बाबा वेटिंगला पडले. कोण विचारतं त्यांना? मंगळवाराला आंबामाय आली, अंगात आंबामाय. अरे उठल एखादी माय, मोठी पंचायत आहे ती. ते हे गोंधळ गायला ना बहुतांशी एकतरी झुललेलं, प्रत्येक ठिकाणी कोणीतरी झुलतच. एक जण झुलत झुलत माझ्याकडे आला स्टेजवर, ते चोपदार जवळ गेले, वर नका जाऊ देवा, वर नका जाऊ देवा. देवाला असं धरलं, देव म्हणला हळू पकड, हळू पकड, बिड्या मोडतील, बिड्या मोडतील, बिड्या मोडतील. <laughs> ऐका, विनोद सोडा. मंगळवाराला आम्हाला आंबामाई आठवते. नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचे मंदिर, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, हे लल्लाटी भंडार.
बस. मंगळवार गेला, आता विचारावं लागतं आता कोणाचा उपवास? मा पांडुरंगाचा. विठ्ठल नामाची शाळा भरली. बुधवार गेला, गुरुवाराला, गुरुवार कोणाचा? निघालो घेऊन दत्ताची पालखी. गुरुवारी दत्तात्रेयाचा उपवास. गुरुवार गेला, शुक्रवार जय जय संतोषी माता जय जय माता. शुक्रवार गेला, शनिवाराला एवढाच दिवस आपला सुटला ते पैलवानाचा. जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की एका बुकीत नली. <laughs> तेवढाच दिवस पैलवानाचा आहे. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मिनिट गाऊयात मोठ्या प्रेमाने. अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपण गेला तू सूर्याला धराया.
बालपण गेलासी तू सूर्याला धराया, बालपण गेलासी तू सूर्याला धराया.
हो धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपण गेलासी तू सूर्याला धराया.
बालपण गेलासी तू सूर्याला धराया, बालपण गेलासी तू सूर्याला धराया.
हादरली ही धरती थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला
बोला जय जय हनुमान.
हो राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
काय बोले सियावर रामचंद्र भगवान की. बस.
मेरे नाथ ऐका आता ऐका. शनिवार एवढाच दिवस आमचा सुटतो मा. शनिवारी पहिलवानाचा उपवास, शनिवार गेला, रविवार आला, आता खंडेरायाच्या लग्नाला, आता रविवार गेला, परत सोमवार आला, आता परत भोले बाबा आठवतात. याला भक्ती म्हणत नाहीत. आता मी वेळ घालवत नाही, एक छोटंसं उदाहरण अर्ध्या मिनिटात ऐका. भक्ती कशाला म्हणतात? मेरे नाथ, एके साधे सब सधे सब सधे सब जाय. एकामध्ये सर्वांना बघा, सर्वांमध्ये एकाला बघा, याला भक्ती म्हणतात. ज्या भगवंतावरती आम्ही प्रेम करतो त्याच्याशी एकनिष्ठ राहा. तुकोबाराय म्हणतात, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैशापरी, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन.